विषय. हल्ली हल्ली आम्ही गडकोटांवर जातो आणि काय करतो, एक ऑइल पेंटची डबी सोबत घेऊन जातो आणि मग तिथं गेलं की एक रिकामा दगड बघतो आणि मग आमच्यातला चित्रकार जागा होतो आणि त्या रिकाम्या दगडावरती आम्ही ब्रशने असा बदाम काढतो. इकडे रोहन, इकडे अलका, खालून एक बाण, वरून एक बाण. अरे काय तुझ्या पप्पाने किल्ला बांधलाय का? अरे तीनशे साठ किल्ले महाराजांकडे होते. कुठल्या किल्ल्यावर महाराजांनी नाव टाकलंय का? छत्रपती निवास, जिजाऊंचा आशीर्वाद, शहाजीराजेंची कृपा, शंभू निवास आहे का कुठल्या किल्ल्यावर ना? आणि आज आम्ही काय करतोय, तिथं जाऊन आमची नावं टाकतोय. सिंहगडावरती सहल घेऊन गेलो होतो आणि सहलीला गेल्यानंतर मुलांना सगळं काही सांगितलं, सगळं काही दाखवलं आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं की आता उद्या तुम्ही आल्यानंतर सहलीत काय काय बघितलं ते सांगायचं. दुसऱ्या दिवशी आल्या आल्या मुलं म्हणले, सर ते कालचं कालचं. त्यांचा गोंधळ सुरू झाला. मी म्हटलं हो सांगा ना. तसा एक जण उभा राहिला, सर काय तो द्रोणगिरीचा कडा भयान कडा आहे, तिथं तो कडा बघितल्यावर साक्षात तानाजीवर चढायला लागला असं मला वाटत होतं. तसा दुसरा उभा राहिला, सर काय तो कल्याण दरवाजा किती लांब आहे असा वळसा घालून, एवढ्या लांब सूर्याजीला यायला किती तास लागले असतील, पळतच गेला असेल सूर्याजी. तसा एक जण सांगू लागला, सर ती तानाजीची मूर्ती बघितल्यावर मला असं वाटलं प्रत्यक्ष तानाजी उदयभान समोर लढताय आणि मी सुद्धा एक मावळा म्हणून त्याला तिथे लढतोय. प्रत्येकाने वेगवेगळं सांगितलं. आणि एक मुलगा म्हणला, सर मी सांगू का? मी म्हटलं सांग. नाही पण सर तुम्ही मारता. अरे नाही म्हटलं सांग तू सांग. काय बघितलं? सर तो म्हणला मी बघितलं. काय? दारूच्या बाटल्या, गुटक्याच्या पुड्या. आणि म्हणला सर आमचे पप्पा घेते ती बाटली होती तिथं. तसा दुसरा एक जण, मी पण एक सांगू का? म्हणलं काय? नाही सर तुम्ही मारता. अरे नाही रे बाळा सांग. त्याला जवळ घेतलं, त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि त्याला सांगितलं सांग. तसा तो सांगू लागला, सर सगळं बघितलं, अनेक नावं पण बघितली, पण मला त्या किल्ल्यावर तानाजीचं नाव दिसलं नाही, शिवरायांचं नाव दिसलं नाही, शहाजीराजांचं सांगितलं. त्या क्षणी ठरवलं की अरे माझ्या राजाने तुमच्या आणि आमच्या मनामध्ये काळजावरती नाव करून ठेवलंय, पण त्या राजाचा आदर्श आम्ही विसरलो. त्या क्षणी प्रतिज्ञा केली की नाही, आपण ज्या अर्थी जन्माला आलोय आणि त्याच सिंहगड, तोरणा, राजगड आणि पुरंदर या चार किल्ल्यांच्या पायथ्याशी माझी पहिली शाळा होती. मला पुण्याला मुलाखतीला गेल्यानंतर त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही शिक्षक आहे, फार कमी उदाहरण आहे की शिक्षक आणि शिवचरित्रकार असणारे, मग तुम्हाला हे एकच काय सुचलं, म्हणजे तुम्ही शिवचरित्र सांगावं असं का वाटलं? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, ज्या गावामधून मी शाळेला जायचो तो दररोज मी सह्याद्री पार करून जायचो डोंगर उतरून. त्या काळामध्ये फारशी वाहने नव्हते. दोन हजार पाच साली मी नोकरीला लागलो होतो. आणि मग आम्ही दररोज सह्याद्री असा पार करून जायचो. त्या उंच डोंगरावर गेलं की समोर दिसायचा सिंहगड, इकडे दिसायचा तोरणा, त्याच्याच बाजूला राजगड आणि ती कादवी खिंड जिच्यामधून महाराज सुरतेवर स्वारी करण्यासाठी गेले. आणि मग त्या क्षणी ठरवलं, अरे ज्या अर्थी दररोज या तीर्थक्षेत्रांचं आपल्याला दर्शन होतंय त्या अर्थी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपला जन्म आहे. आणि म्हणून ईश्वर चरित्राची पताका घेऊन आज तुमच्या समोर उभा आहे आणि ह्या मातीमध्ये उभा आहे. हे कार्य अविरतपणे चालू राहणार आहे, शेवटच्या श्वासापर्यंत चालू राहणार आहे. आणि मग एक दिवस महाराज जगदीश्वराच्या दर्शनाला एक माणूस निघालेला. जगदीश्वरामध्ये एक कवी कलश येऊन बसलेले आणि कवी कलश बसलेले आहेत. पूजा अर्चा संपली तसा तो माणूस जगदीश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश करता झाला. जगदीश्वराचं दर्शन घेतलं, बाजूला बघितलेला माणूस बघितला, अनोळखी वाटला. त्याला विचारलं, कोण तुम्ही, कुठून आला? तसा तो माणूस सांगू लागला, मी मी कवी भूषण, उत्तर भारतामधून आलोय. का? या शिवाजी राजाची कीर्ती खूप ऐकली आहे, फक्त ऐकली आहे आणि त्याच्यावरती कविता केल्या आणि ती कविता शिवाजी राजांना ऐकवायची म्हणून आलोय. तसा तो माणूस म्हणतोय, एखादी कविता म्हणून दाखवता का? हो, का नाही? आणि तो कवी भूषण उभा राहिला आणि कविता म्हणू लागला, इंद्रजिमी जंभ पर वाडवसू अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्र बाह पर राम दुजराज है, दावा द्रुम दंड पर चीतामृग झुंड पर भूषण भी तुंड पर जैसे युवराज है, तेज तम अंश पर कान्नजीवी कंस पर त्योमरिच्छ वंश पर सेर सुराज है. कविता म्हणून झाली. तसा तो माणूस म्हणला, अजून एकदा म्हणा. कवी भूषण पुन्हा उभा राहिला, परत कविता म्हणली. तसा तो म्हणाला, अजून म्हणा. परत म्हटली, पुन्हा एकदा, परत म्हटली. शेवटी कवी भूषण दमून गेला आणि म्हणाला, कोण आहे तुम्ही, कशाला मला इतक्या वेळा कविता म्हणायला लावताय? तसा तो माणूस म्हणू लागला, अरे ज्याच्यासाठी तू कविता केली ना तोच मी शिवाजी. अरे तू का थांबला? तू जितका वेळा कविता म्हणणार होतास ना तितके लाख मी तुला देणार होतो. आणि त्यावेळेस कवी भूषणने जे सांगितलंय ना ते ते आमच्यापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचण्याची गरज आहे. त्यावेळेस कवी भूषण म्हणतोय, राजे लाख मिळावेत म्हणून इथं आलो नाही, राजे लाख मिळावेत म्हणून इथं आलो नाही, लाख मोलांच्या माणसांचा सहवास मिळावा म्हणून.